ऑगस्ट 2021 मध्ये बाळा जगताप यांनी आर्वी शहरातील बँक ऑफ इंडियामधील बँक मित्राने बँकेतील तत्कालीन कर्मचारी व व्यवस्थापक यांच्या संगनमताने करोडोचा अपव्यवहार केला होता, तो उघडकीस आणला होता. मात्र त्या घोटाळ्यात बँक मित्रासोबत लिप्त असणाऱ्या तत्कालीन शाखा व्यवस्थापक व बँक कर्मचारी यांच्यावर अजूनही कोणतीही कारवाई बँक प्रशासनाने केली नाही. कार्यवाही न करता बँक प्रशासनाने त्या गुन्हेगाराला अभय तर देत नाही ना, हा प्रश्न उभा राहत आहे. तत्कालीन कर्मचाऱ्यावर कार्यवाही व्हावी व ज्या गरीब शेतकरी, शेतमजूर, निराधार यांचे पैसे बँक मित्र व कर्मचाऱ्यांनी धोक्याने हडपले ते त्यांना तात्काळ मिळावे याकरिता बँक ऑफ इंडिया आर्वीच्या समोर प्रहारचे बाळा जगताप यांच्या नेतृत्वात सर्व पीडित खातेधारक व प्रहार कार्यकर्त्यांनी अखंड ढोलताशा आंदोलन सुरू केले आहे. याआधी झालेल्या आंदोलन व बैठकीनंतर पीडित ग्राहकांना त्यांचे नुकसानाचे पैसे मिळणे चालू झाले होते. काही ग्राहकांना पैसे सुद्धा मिळाले, मात्र नंतर माशी कुठे शिंकली कळलेच नाही. उर्वरित सर्वांना त्यांची नुकसान भरपाई मिळावी व तत्कालीन कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी. तत्कालीन कर्मचाऱ्यावर कारवाई न करता बँक प्रशासन त्यांना याही पेक्षा मोठा दरोडा टाकण्याची सूट तर देत नाही ना, हा प्रश्न या निमित्ताने उभा होतो. या सर्व प्रकरणात सहभागी सर्वांची चौकशी तत्काळ तत्काळ त्यांचे गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी. तसेच सर्वसामान्य गरीब शेतकरी, शेतमजूर अशा सर्व पीडित ग्राहकांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी बाळा जगताप यांनी आंदोलनादरम्यान केली. या प्रकरणाला धरून वेळोवेळी बैठका, आंदोलने झाली, आश्वासने मिळाली, मात्र त्यांना बँक प्रशासनाने केराची टोपली दाखवली. त्यामुळे आजपासून बँक समोर ढोलताशा आंदोलन सुरू केले आहे. आता ठोस निर्णय लागल्याशिवाय माघार नाही, असे बाळा जगताप यांनी यावेळी सांगितले. अश्विन शहा, Vidarbha news, Arvi.